नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वाटी किसलेलं खोबरं जे आपण वापरतो नेहमी तेच घेतलेलं आहे. सतरा ते अठरा लसूण पाकळ्या, याला मी थोडीशी सालं पण ठेवलेली आहे, पूर्ण असं हे सोललं नाही, अर्धवटच सोललेलं आहे. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट, याला रंग पण आहे आणि तिखटपणा पण आहे. एक चमच्यापेक्षा थोडं जास्त मीठ घेतलं. आपण जी चटणी तयार करणार आहोत त्याला मीठ जास्त लागतं, त्यामुळे थोडंसं मीठ जास्त घ्यायचं. गॅस चालू केला, तवा ठेवला, तवा थोडासा गरम होऊ द्यायचा. त्यानंतर लसूण पाकळी यावर टाकायची. अगदी अर्धा ते एक मिनटं फक्त हे गरम करून घ्यायचं. लसूण पाकळ्या मी ओल्या कपड्याने पुसून घेतल्या, त्याच्यामुळे हा थोडासा आपण गरम करून घ्यायचा. आता हे काढून घेते. किसलेलं खोबरं गॅसची आच कमी ठेवायची आणि पंधरा ते वीस सेकंद हे गरम करून घ्यायचं. याला लाल, त्यानंतर गॅस लगेच बंद करायचा. गॅस बंद केला पण तवा गरम आहे, त्यामुळे खोबऱ्याचा किस तव्यावर भाजून घ्यायचा. रंग आहे तसाच आहे, बदललेला नाही. हे बघा, लसूण पाकळ्या आणि खोबऱ्याचा किस गार होऊ द्यायचा. लाल तिखट वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही सुकलेली लाल मिरची वापरू शकता. तिखट चार ते पाच मिरच्या घ्यायच्या. लाल तिखटामध्ये मी दोन चिमूट चिली फ्लेक्स घेतलेला आहे. लसूण पाकळ्या आणि खोबऱ्याचा किस गार झाला. मिक्सरचं भांडं घेतलं, लसूण, त्यानंतर खोबऱ्याचा किस, लाल तिखट चिली फ्लेक्स, मीठ. मिक्सर चालू बंद चालू बंद करून सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. चालू बंद करत मिक्सरला सर्व साहित्य फिरवून घेतलं. चटणी मस्त तयार झाली.
ह्या चटणीसाठी मीठ थोडंसं जास्त वापरायचं. ह्या चटणीची चव खारट असते. वडापाव जो सर्वांना आवडतो त्यासोबत जी चटणी आपण खातो ती ही चटणी आहे. भन्नाट चवीची ही वडापावसोबतची स्पेशल चटणी आहे. नक्की करून बघा. ही चटणी तुम्ही पोळी, पराठा, भाकरी यासोबत खाल्ली तरीही चालेल. वडापाव स्पेशल चटणी तयार आहे. चटणी आवडली तर लाईक नक्की करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.